नमस्कार मित्रांनो, जिल्हांतर्गत बदल्या 2025ची सर्वात महत्त्वाची अपडेट आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं, पोर्टलवर जे रिक्त जागा पब्लिश करायच्या होत्या त्या झालेल्या होत्या आणि आज दिनांक 12 जुलैपासून तिथे त्या पोर्टलवर बदली संवर्ग भाग 1 साठी प्राधान्यक्रम भरण्यासाठी सुविधा उपलब्ध झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या साहाय्याने अगदी सहजपणे आपण बदली पोर्टलवर बदली संवर्ग भाग 1 साठी प्राधान्यक्रम म्हणजे पसंतीक्रम कसा भरायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला देणार आहे. सोबतच काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा संवर्ग 1 साठी मी याच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या 2025 बदली संवर्ग 1 साठी प्राधान्यक्रम मोबाईलवरून भरा अगदी सहजपणे. अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, शिक्षक बदली पोर्टलवर सरळ मी लॉग इन करून घेतलेलं आहे. इथे मी एका मॅडमचं लॉग इन केलेलं आहे आणि त्या जे आहे त्यांचा संवर्ग 1 मध्ये येणार आहे. तर मित्रांनो, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला इथे जो आपला पसंतीक्रम म्हणजे प्राधान्यक्रम जो भरायचा आहे संवर्ग 1 साठी, तो अगदी सहजपणे आपल्याला भरता येणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टी बघितलेल्या होत्या, पोर्टलवर काही सुरू आहे ते सर्व बघितलेलं होतं, याद्या वगैरे पब्लिश झालेल्या आहे. इथे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं, 11/7/2025ला मुख्य कार्यकारी अधिकारी रिक्त पदाची यादी प्रकाशित करतील आणि ही जी ॲक्शन आहे काल इन प्रोसेस होती, आज ती कंप्लीट झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता बघा, संवर्ग भाग 1 साठी प्राधान्यक्रम भरणे 12/7/2025 ते 15/7/2025, म्हणजे आजपासून ती जी प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. तर बघा, ॲक्शन इन प्रोसेस आहे. तर आता आपल्याला या पोर्टलवर अगदी सहजपणे आपला जो फॉर्म आहे, जो पसंतीक्रम आहे संवर्ग 1 साठी, तो भरता येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, घाई करायची कुठलीही गरज नाही. आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्याला जे काही गावं वगैरे टाकायचे आहे, याद्या प्रकाशित झालेल्या आहे, त्या याद्या आपण पूर्ण पाहून घ्या बरोबर, आपले गावं सिलेक्ट करा आणि त्यानंतरच हा फॉर्म भरायला घ्या. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये आपल्याला फॉर्म भरताना कमीत कमी एक तरी गाव सिलेक्ट करावं लागणार आहे किंवा जास्तीत जास्त आपण 30 गावं सिलेक्ट करू शकणार आहात. तर बघा, इकडे हे जे ऑप्शन दिलेले आहे किंवा टॅब दिलेले आहे, यामध्ये जिल्हा अंतर्गत हे जे टॅब आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर तिथे बघा, काही सब टॅब ओपन झालेले आहे, जसं यादी आहे, अर्ज आहे, माझे आक्षेप आणि रिक्त पदाची यादी. तर रिक्त पदाची यादी काल पूर्ण जाहीर झालेली आहे, तर ती आपल्याला चेक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे अर्ज जे आहे यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो अर्जवर. अर्जवर क्लिक केल्यानंतर इथे अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. तर बघा, जर आपण बदलीसाठी नकार वगैरे दिलेला असेल तर आपल्याला इथे कुठलाही प्राधान्यक्रम भरण्याची काहीच गरज नाही. तर बघा, इथे संवर्ग भाग 1 आणि इथे अर्ज पहा म्हणून आलेला आहे. यावर क्लिक केल्यानंतर ज्या मॅडम आहे यांनी इथे नकार दिलेला होता, त्यामुळे इथे तुम्ही बदलीतून सवलत घेतल्यामुळे तुम्हाला पर्याय भरता येणार नाही. म्हणजे जर तुम्ही मित्रांनो नकार दिलेला असेल तर तुम्हाला इथे कुठलाही अर्ज वगैरे करायची गरज नाही किंवा तो तुम्हाला भरता सुद्धा येणार नाही आहे. तर मित्रांनो, अगदी सहजपणे आपल्याला तिथे अर्ज भरता येणार आहे, परंतु माझ्याकडे आता होकार असणार आहे कुठल्याही शिक्षकाची माहिती नाही, त्यामुळे मी इथे प्रत्यक्ष आपल्याला दाखवणार नाही. परंतु ऑफलाईन अर्ज कसा पद्धतीचा असणार आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. बघा, बदली संवर्ग भाग 1 साठी आपल्याला प्राधान्यक्रम कशा पद्धतीने भरायचा आहे तर त्याची माहिती मी आपल्याला देणार आहे. तर बघा, लाईव्ह डेमो आपण बघितला नाही तरी पण आपण कशा पद्धतीने आपल्याला कोणत्या स्टेप करायच्या ते मी सविस्तरपणे आपल्याला सांगणार आहे. तर बघा, संवर्ग 1च्या शिक्षकांनी प्राधान्यक्रम कसा भरावा? तर बघा, संवर्ग 1च्या शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा आज दिनांक 12 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 या दरम्यान उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. संवर्ग 1च्या शिक्षकांनी फक्त बदलीपात्र शिक्षकाच्या जागा पोर्टलवर प्राधान्यक्रम भरण्याकरिता दिसतील. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं हे असणार आहे. इथे संवर्ग 1च्या शिक्षकांना जे आहे ते बदलीपात्र शिक्षकाच्या जागा फक्त दिसणार आहे पोर्टलवर प्राधान्यक्रम भरण्यासाठी. तर बघा, संवर्ग भाग 1च्या शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरताना कमीत कमी एक शाळा आणि जास्तीत जास्त 30 शाळा भरणे अनिवार्य आहे, हे मी अगोदरच आपल्याला सांगितलं आहे. तर बघा, जर आपण बदलीपात्र नसाल तर आपण कितीही पर्याय भरले तरी चालतील, कारण आपण बदलीपात्र नसल्यामुळे आपण भरलेल्या प्राधान्यक्रमातील शाळा न मिळाल्यास आपली पूर्वीची शाळा कायम राहणार आहे. अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा असणार आहे मित्रांनो. जर आपण बदलीपात्र जर नसाल तर आपण भरलेल्या शाळापैकी आपल्याला जर शाळा नाही मिळाली तर आपण त्याच शाळेवर राहणार आहे. परंतु जर आपण बदलीपात्र असाल तर आपली बदली तिथे होणार आहे, आपण विस्थापित होणार आहे जर आपल्याला ती शाळा नाही मिळाली तर. तर बघा, परंतु आपण बदलीपात्र शिक्षक अथवा अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यात येणार आहे या यादीमध्ये येत असाल तर निश्चितच जास्तीत जास्त पर्याय भरण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपण भरलेल्या प्राधान्यक्रमातील शाळा आपल्याला मिळेल, अन्यथा वरील टप्प्यामध्ये बदली होऊ शकते. यापुढे कोणत्याही संवर्गाला मुदतवाढ मिळणार नाही. पोर्टलवर प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध झाल्यानंतर खालील लिंकवर आपला मोबाईल क्रमांक टाकून आपण पोर्टल सुरू झाल्यानंतर प्राधान्यक्रम भरू शकता. तर मित्रांनो, या पोर्टलवर लॉग इन वगैरे कसं करायचं हे आपल्याला माहीत आहे. लॉग इन केल्यानंतर बघा, स्क्रीनवर डिक्लेरेशन स्वीकारून डाव्या मेनूतील इन्स्टा डिस्ट्रिक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर अप्लिकेशन टाईप, ॲक्शन असे दोन ऑप्शन दिसतील. CADER 1च्या समोर व्ह्यू अप्लिकेशन टॅब दिसेल. अप्लिकेशन टॅबवर क्लिक केल्यानंतर तर बघा, CADER 1 application form स्क्रीनवर दिसेल. त्यावर आपण क्लिक करायचं आहे. त्यामध्ये शिक्षकाचे नाव असणार आहे, आडनाव असणार आहे, शाळेचा युडायस क्रमांक वगैरे असणार आहे. त्याखाली मला बदलीतून सूट हवी आहे असा प्रश्न दिसेल व त्याखाली आपण संवर्ग 1 मधील प्रकार दिसेल. वरील सर्व माहिती आपण पूर्वीच पोर्टलवर अपडेट केल्यामुळे ती या स्थितीत रीड ओनली मोडमध्ये असेल, ती माहिती बदलता येणार नाही. त्याखाली आपणास प्राधान्यक्रम निवडीबाबत पर्याय निवडा अशी सूचना दिसेल. पर्याय निवडण्यासाठी ॲड प्रेफरन्स या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. खाली लाल रंगाच्या रकान्यामध्ये आपणास कमीत कमी एक व जास्तीत जास्त 30 प्राधान्यक्रम निवडण्यासंदर्भात सूचना दिसणार आहे. याचा अर्थ विशेष संवर्ग भाग 1च्या शिक्षकांना कमीत कमी एक प्राधान्यक्रम निवडणे आवश्यक आहे व जास्तीत जास्त 30 प्राधान्यक्रम आपण निवडू शकता. प्राधान्यक्रम भरताना खालील ड्रॉप मेनूमधून तालुका निवडावा व त्याखालील ड्रॉप मेनूमधून शाळा निवडावी. शाळा निवडल्यानंतर आपणास त्या शाळेतील किती पदे मंजूर आहे, किती कार्यरत आहे, रिक्त पदे किती आहे, समानीकरणाअंतर्गत ठेवलेली पदे किती आहे, बदली पात्र शिक्षक पदे किती आहे, या सर्व संख्या दिसणार आहे. ॲड टॅबवर क्लिक केलं की आपण निवडलेली शाळा आपल्या प्राधान्यक्रमामध्ये ॲड केली जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला मित्रांनो एक एक त्या सर्व तिथे भरून घ्यायचे आहे. आपल्या प्राधान्यक्रमामध्ये प्रत्येक शाळा ॲड करताना ॲड केलेली शाळा सेव्ह करणे अनिवार्य आहे. आपल्याला सेव्ह करत जायचं आहे. या ठिकाणी संवर्ग भाग 1च्या शिक्षकांना फक्त बदलीपात्र शिक्षकाच्या जागा दाखवल्या जातील. याचाच अर्थ आपणास फक्त बदलीपात्र शिक्षकाच्या जागा प्राधान्यक्रमामध्ये दाखवल्या जातील. ॲड केलेली प्रत्येक शाळा सेव्ह या टॅबवर क्लिक करून सेव्ह करावी. आपण निवडलेला पर्याय जर आपल्यास नको असेल तर हे जे चिन्ह आहे मित्रांनो, यावर क्लिक करून आपल्याला "Do you want to remove selected school" हा पॉपअप दिसेल. त्याखाली येस वर क्लिक केले की निवडलेली शाळा पर्यायातून डिलीट होऊन जाईल. अशा पद्धतीने प्रत्येक शाळा जोडताना ॲड प्रेफरन्सवर क्लिक करून शाळा जोडावी. प्रत्येक शाळा जोडल्यानंतर सेव्ह करावे. अतिशय सोप्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला हा फॉर्म भरता येणार आहे. आपल्याला शाळा निवडल्यानंतर तिथे सेव्ह करत जायचं आहे आणि जर काही कारणास्तव जर आपल्याला ते रिजेक्ट करायची असेल तर ते सुद्धा पर्याय तिथे उपलब्ध असणार आहे. अशा पद्धतीने आपण आवश्यक तेवढ्या शाळा प्राधान्यक्रमात भरल्यानंतर आपल्याला आपल्या अप्लिकेशन फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. त्याखाली सबमिट टॅबवर क्लिक करून आपला फॉर्म सबमिट करावा आणि फॉर्म सबमिट न केल्यास आपला प्राधान्यक्रमाचा विचार केला जाणार नाही. तर सगळ्यात शेवटी मित्रांनो आपल्याला सबमिट वगैरे करायचं आहे. त्यानंतर आपण लॉग इन केलेल्या मोबाईल क्रमांकावर एक OTP येणार आहे. तर मित्रांनो, सबमिशनसाठी आपल्या जो मोबाईल क्रमांक आहे त्यावर एक OTP येणार आहे. तो OTP टाकल्यानंतरच आपलं सबमिशन पूर्ण होणार आहे. तर बघा, संवर्ग 1च्या शिक्षकांना दिनांक 11 जुलै 2025 ते 14 जुलै 2025 प्राधान्यक्रम भरण्याकरिता सुविधा दिलेली आहे. त्यानंतर लगेच 15 जुलैला संवर्ग 1च्या बदली झालेल्या शिक्षकाची यादी पोर्टलवर प्रकाशित केली जाईल व लगेच त्यानंतर 2 दिवसांनी संवर्ग 2ला प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा. अशा पद्धतीने आपल्याला संवर्ग भाग 1 साठी आपला प्राधान्यक्रम जो आहे तो भरायचा आहे. आता माझ्याकडे कुठल्या शिक्षकाचा लॉग इन नसल्यामुळे मी तो प्रत्यक्ष आपल्याला दाखवू नाही शकलो, परंतु आपल्याला अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपल्याला तो भरता येणार आहे. या अगोदर सुद्धा आपण ते भरलेले आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.